नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण yamdipdaan कसे करावे, yamdipdaan का केले जाते, यमदिपदान करताना कोणत्या चुका आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत, तसेच यमदिपदान आपल्याला कधी आणि कोणत्या वेळेत करायचं आहे आणि हा दिवा म्हणजेच यमदिपदान केलेला दिवा लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तसेच यमदीपदानाची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी ही आलेली आहे 18 ऑक्टोबर 2025 रोजी. वार आहे शनिवार. या दिवशी आपण आरोग्याची देवता धन्वंतरी यांची पूजा करतो. तसेच या दिवशी यमदीपदान देखील केले जाते. यमदिपदान म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमदेवाला प्रसन्न करण्यासाठी एक दिवा लावला जातो. या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यामध्ये साक्षात यमदेवाला प्रसन्न करतो आणि आमच्या घरी अकाली मृत्यू होऊ नये म्हणून त्यांना प्रार्थना करत असतो. तर आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीवर अपमृत्यू येऊ नये म्हणून धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी हा दिवा आपल्या घराच्या बाहेर लावला जातो. यानंतर आपण पाहूया की यमदीपदान करण्यासाठी हा दिवा कसा बनवायचा. यमदेवासाठी दिवा बनवताना आपण फक्त गव्हाचे पीठ, हळद आणि पाणी वापरून हा दिवा बनवणार आहोत. आपल्याला पहिली चूक करायची नाही ती म्हणजे हे पीठ मळताना यामध्ये चुकून सुद्धा मीठ टाकायचं नाही. फक्त थोडीशी हळद टाकून हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं घट्ट मळलं तर आपल्याला दिवा चांगला बनवता येतो. अनेक वेळा आपल्या घरामध्ये चपातीचं पीठ शिल्लक राहिलेलं असतं तर त्यापासून आपण दिवा बनवतो, पण चुकून सुद्धा या पिठापासून दिवा असा बनवू नका, कारण त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं असतं. तर ही दुसरी चूक सुद्धा तुम्हाला करायची नाही. तर या दिव्यासाठी तुम्हाला वेगळीच कणिक मळायची आहे आणि त्या कणकीमध्ये चुकून सुद्धा मीठ न टाकता फक्त थोडीशी हळद घालून हा दिवा बनवायचा आहे. तर दिवा हा थोडा मोठा होईल आणि 2 मुटके होतील एवढेच पीठ आपल्याला मळायचं आहे. हा दिवा आपण आपल्या घरातील माणसावर कधीही अपमृत्यू, अपघाती मृत्यू येऊ नये यासाठी लावत असतो. खरं तर नैसर्गिक मृत्यू कोणालाही चुकलेला नाही, म्हणजेच हा दिवा लावल्यामुळे मृत्यू येणार नाही असं अजिबातच नाही, पण यामुळे आपल्या घरातून अचानक कोणीतरी जाणं, अचानक कोणाचा तरी मृत्यू होणं किंवा अपघाती मृत्यू होणं हे नक्कीच टळलं जाऊ शकतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला यमदेवाचा एक दिवा दान करायचा आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला हा दिवा कसा बनवायचा ते दाखवत आहे. तर आधी मी थोडेसे छोटे छोटे 2 गोळे बाजूला काढून घेतले आणि त्यानंतर उरलेल्या कणकेचा आपण दिवा बनवायचा आहे. शक्यतो थोडासा मोठा दिवा आपण बनवावा, कारण त्यामध्ये जास्त तेल मावतं आणि दिवा जास्त वेळ तेवत राहतो. दिवा जास्त वेळ तेवत राहिलेला चांगलंच आहे, त्यामुळे शक्यतो थोडासा मोठा असा खोलगट दिवा बनवावा.
खरे तर yamdipdaan हे तीन पद्धतीने केलं जातं. एक म्हणजे मातीचा दिवा, म्हणजे काही ठिकाणी पंती वापरली जाते, काही ठिकाणी कणकेचा दिवा वापरला जातो, तर काही ठिकाणी कणकेचे 13 दिवे लावले जातात. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा दिवा लावला जातो तसेच तुम्ही लावा. अनेक जण मातीचा दिवा म्हणजेच पंती पण लावत असतील, पण असा हळद टाकून कणकेचा दिवा लावला तर शास्त्रानुसार तो योग्य आणि अनुकूल मानला जातो. त्यामुळे शक्य झालं तर आपल्याला या दिवशी कणकेचाच दिवा बनवायचा आहे. तर तुम्ही पाहिलं असेल अशा प्रकारे मी हा कणकेचा दिवा बनवलेला आहे आणि जे दोन छोटे गोळे ठेवले होते तर त्याचे आपल्याला दोन मुटके बनवायचे आहेत दिव्याच्या दोन्ही बाजूला ठेवण्यासाठी. तर अशा प्रकारे यामध्ये एक मोठा दिवा आणि दोन मुटके एवढेच आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपण तो दिवा कसा लावायचा ते पाहूया. तर या ठिकाणी मी दिवा प्लेटमध्ये ठेवणार आहे, त्यामुळे प्लेटमध्ये मी कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलेला आहे. तुम्ही रांगोळीने पण काढू शकता. प्लेटच्या खाली रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावरती प्लेट ठेवू शकता. हा दिवा तुम्ही केळीच्या पानावर, विड्याच्या पानावर, कागदावर, एखाद्या वस्त्रावर, पाटावर सुद्धा ठेवू शकता. फक्त त्यावरती थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवून आपल्याला त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. तांदूळ पण तुम्ही जास्त न ठेवता थोडेसेच तांदूळ ठेवावेत, कारण याचा वापर आपल्याला पुन्हा घरामध्ये करता येणार नाही. तर हा दिवा बनवल्यानंतर तुम्ही देवघरापाशी किंवा घरामध्ये कुठेही त्याची हळदी कुंकू लावून पूजा करू शकता आणि नंतर तो दिवा आपल्याला घराच्या बाहेर नेऊन प्रज्वलित करायचा आहे. तर आज काही yamdipdaan नाही, त्यामुळे मी ही कृती तुम्हाला घरातच करून दाखवत आहे. पण हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. दक्षिण दिशा ही यमदेवाची दिशा मानली जाते. इतर कोणत्याही दिवशी किंवा कोणत्याही शुभ कार्याला आपण दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावत नाही, पण वर्षातून एकदा म्हणजेच धनतेरसला संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा यमदेवासाठी लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये कुठेही ठेवू शकता. म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर आता मी या दिव्यामध्ये कापसाची वात घातलेली आहे. वात एकेरी न घालता आपल्याला दुहेरी वात घालायची आहे. रोजच्या देवपूजेत किंवा कोणत्याही शुभ कार्यात आपल्याला दुहेरीच वात लावायची असते. एकेरी वात आपण अशुभ कार्यात लावतो. तर त्यानंतर या दिवामध्ये आपण तेल घालायचं आहे. तेल घालताना आपण तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरावं आणि नसेल तर मग आपल्या घरातील रेग्युलर तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. दिव्याचं तोंड आणि दिव्याच्या वातीची दिशासुद्धा आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे. हा दिवा बाहेर ठेवल्यानंतर मग तुम्हाला दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करायची आहे. तर हा दिवा तुम्ही धनतेरसच्या दिवशी सायंकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये लावू शकता. सायंकाळी सूर्यास्तानंतरच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा करायची. दिव्याला हळदी कुंकू लावायचं. आपण जे दोन मुटके बनवले होते ते दिव्याच्या दोन्ही बाजूस ठेवायचे आणि त्याची सुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करायची. अक्षता व्हायच्या, फुले व्हायची. शक्य असेल तर दिव्याला पांढरं फूल व्हायचं. त्यातल्या त्यात सदाफुलीचं पांढरं फूल असेल तर अतिशय चांगलं, नसेल तर तुमच्याकडे जे कोणतंही फूल उपलब्ध असेल तर ते वाहू शकता. पूजा झाल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, मृत्युना पाशदंडाभ्या कालेन श्यामयासह त्रयोदशा दीपदानात सूर्यजा प्रियता मम. हा मंत्र म्हणून दिव्याला नमस्कार करावा. किंवा मग तुम्हाला हा मंत्र म्हणायला अवघड वाटत असेल तर ओम यमदेवताय नमः नमस्कारम समर्पयामी असंही तुम्ही म्हणू शकता. दोन्हीपैकी तुम्हाला ज्या सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर हा मंत्र म्हणायचा आणि शेवटी हात जोडून प्रार्थना करायची की हे यमदेवा, आम्हाला तुम्ही दीपदानाने प्रसन्न व्हावे आणि मृत्यूपाशातून आम्हाला माफ करावे. म्हणजे हे यमदेवा, अपमृत्यू आमच्या घरात होऊ देऊ नकोस, अशी मनापासून यमदेवांना प्रार्थना करावी. घरातील सर्व लहान मोठ्याने दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. तर आता हल्ली बाजारामध्ये सुद्धा मोठे मोठे दिवे विकत मिळतात, ते चौमुखी असतात, तर ते दिवे तुम्ही शक्यतो वापरू नका. तसे दिवे तुम्ही डेकोरेशनसाठी वगैरे वापरू शकता, पण यमदेवासाठी लावलेला दिवा हा एकाच वातीचा असावा, जेणेकरून त्याची दिशा दक्षिणेकडे होईल. जर तुम्ही चौमुखी किंवा चार वातीचा दिवा लावला तर चारही दिशांना त्याची ज्योत असेल, त्यामुळे शक्यतो एकच दिवा आणि तो पण दक्षिण दिशेकडे तोंड करून लावा. दक्षिण दिशा ही यमधर्माची मानली जाते, कारण हा एकमेव असा दिवस आहे की ज्या दिवशी यमधर्माची दिशा दक्षिण दिशेकडे दिव्याची ज्योत केली जाते, पूजा केली जाते, जेणेकरून घरातील लोकांचा अपमृत्यू टळतो. तर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो कधी शांत होईल याची वाट बघत बसायची नाही. दिवा लावल्यावर, पूजा वगैरे झाल्यावर आपण आपलं रोजचं काम करू शकता. तर हा दिवा शांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर या दिव्याचं काय करायचं? हा दिवा आपण बाहेर लावलेला असतो, त्यामुळे एखादं कुत्रं रात्री येऊन खाऊन गेलं तरी पण चालेल. उलट कुत्र्याने हा दिवा खाल्ला तर चांगलंच आहे. किंवा मग दुसऱ्या दिवशी आपण सकाळी तो दिवा कुत्र्याला खाऊ घालावा. शक्यतो काळ्या कुत्र्याला हा दिवा खाऊ घालावा आणि नसेल तर मग तो पाण्यात विसर्जित केला तरी पण चालेल. तर या दिव्याखाली आपण जे तांदूळ ठेवले होते ते पशुपक्ष्यांना खाऊ घालावेत आणि जे काही फुलं वगैरे वाहिली असतील तर ती आपण निर्माल्यात विसर्जित करू शकता. तर अशा प्रकारे आपण यमदीपदानाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.